जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येत आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसंदर्भात आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसंदर्भात. उद्धव ठाकरेंची आणि शिवसेना प्रमुखांची निर्मिती असलेली शिवसेना एकनाथ शिंदेंनी फोडली आणि सगळ्या आमदारांना आणि खासदारांना घेऊन त्यांनी आपला वेगळा गट तयार केला. त्यानंतर शिवसेना चिन्ह आणि पक्ष देखील आपल्या ताब्यात घेऊन सुप्रीम कोर्टामध्ये ही सुनावणी रखडली होती. निवडणूक आयोगाने शिंदेंना चिन्ह आणि पक्ष बहाल केला, मात्र महाराष्ट्राच्या मनात वेगळंच काही चाललं होतं. यावेळी महाराष्ट्राच्या मनामध्ये हे चाललं होतं की शिवसेना प्रमुखांचा पक्ष, ठाकरेंचा पक्ष ठाकरेंना पुन्हा एकदा त्यांच्याच हवाली होणार, हे मराठी जणांच्या मनामधलं खूप दिवसांपासूनचं वक्तव्य आता अखेरीस खरे होऊ शकते आहे. नेमकं काय घडलंय मित्रांनो? महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंनी आता शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी तसेच अजित पवार यांच्याशी आपली जवळीकता वाढल्याचं बोललं जात होतं. मात्र खरं कारण हे आहे की भाजपशी जवळीकता साधून अजित पवारांना शिंदेंना दूर लोटावं हा ठाकरेंचा सर्वात मोठा प्लॅन आता यशस्वी होतोय. शिवसेना उद्धव ठाकरेंची सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आता कालच पार पडली, परंतु आता या सुनावणीकडे लक्ष लागलं असतानाच मात्र निवडणूक आयोगातून देखील महत्वाची बातमी पुढे येऊ लागली आहे. शिवसेना चिन्हाबद्दल आणि शिवसेनेच्या पक्षाबद्दल ही सुनावणी अखेर निवडणूक आयोगाला भारी पडणार असं दिसू लागलं आहे. निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह शिंदेना देऊन खूप मोठी चूक केली असं राजकीय जाणकार आणि मोठे मोठे वकील दिल्लीत विधाने करू लागल्यामुळे आगामी काळामध्ये ठाकरेंचा वर्चस्व महाराष्ट्रात नव्हे तर दिल्लीच्या राजकारणामध्ये होऊ शकतो असे देखील एक पूर्णपणे महत्वाची लाईन समोर येऊ लागली आहे. दिल्लीच्या राजकारणात देखील उद्धव ठाकरेंना खूप महत्वाचं स्थान आगामी काही महिन्यामध्ये मिळू शकतंय असा एक पवित्रा सध्या दिल्लीमध्ये घेतला जात आहे. याचंच कारण म्हणजे मोदींच्या सत्तेतील काही दोन पक्ष बाजूला झाल्यानंतर उद्धव ठाकरे किंग मेकर म्हणून देशामध्ये खूप महत्वाची भूमिका बजावतील असा एक पवित्रा सध्या काही राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. यालाच अनुसरून दुसरी तार जोडली म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे 2-2.5 वर्षापूर्वी घडलं ते आता पुन्हा घडणार असून शिंदेगटातील काही आमदार भाजपच्या गळा लागून शिंदेगट पूर्णपणे फोडण्याच्या तयारीशी भाजपा कामाला लागल्याचं एका नेत्यानं म्हटलंय. यामुळे आगामी काळामध्ये जर उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये त्यांची शिवसेना पुन्हा आली तर नवल वाटायला नको असं देखील या नेत्याने म्हटलंय. त्यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गट हे आता लोणं झालं आहे, म्हणजे भाजपच्या गळ्यातील लोणं. भाजप जे सांगेल ते त्यांना ऐकावं लागत आहे. जर ऐकलं नाही तर मात्र त्यांच्यावरतीच भाजपा पुन्हा प्रहार करते. याच कारणास्तव देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची जवळीकता वाढल्याचं आपल्याला जाणवत आहे. आगामी काळामध्ये याची बीजं रोवली जातील आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंसह भाजपा एकत्रित येऊन देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत ठाकरे जातील अशी देखील शक्यता वर्तवली जात आहे.
राज्याच्या राजकारणामध्ये कधी काही होईल सांगता येत नसले तरी एकनाथ शिंदेना मात्र उद्धव ठाकरेंची आणि देवेंद्र फडणवीस यांची जवळीकता खूप महागात पडू शकते असं सध्या बोललं जात आहे. उद्धव ठाकरेंचा नंबर 1चा शत्रू एकनाथ शिंदे गट आहे असंही सध्या बोललं जात आहे. त्यामुळे आगामी काळात अजित पवार आपली सावध भूमिका घेऊन शिंदेंना सध्याच्या बाहेर खेचण्याची तयारी करत असल्याचा देखील सध्या समजतंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? एकनाथ शिंदेचे एकामागून एक आलेले घोटाळे, एकामागून एक केलेल्या योजना बंद हे शिंदे गटाला इशारा आहे का? आगामी काळात फडणवीस शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम करून पुन्हा एकदा त्यांना सत्तेच्या बाहेर खेचतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढे काय होईल हे कोणी सांगू शकत नाही. आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.